नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी हे प्रीमिक्स वापरून गुलाब जामुन करून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. हे बघा, आपण हे gitsचे प्रीमिक्स घेतलेलं आहे. हे 200 ग्रॅमचं पॅकेट्स आहे. हे आपण आता व्यवस्थित मळून घ्यायचं. हे बघा, आपण ह्यामध्ये हे पाणी घालून मळून घेतोय. थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. दूध घालून पण मळतात, पण मी ह्यामध्ये पाणी घालून मळून घेते. दूध घालून पण छान चव येते. थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. आपल्याला हे जास्त घट्ट मळून घ्यायचं नाही आहे. हे अशा प्रकारे पाणी घालून हे मी मळून घेते. हे बघा, जास्त घट्ट नाही करायचं. पातळ झालं तरी चालेल, पण जास्त घट्ट नाही करायचं. पातळ झालं तरी ते थोड्या वेळानेच लगेच सुकलं जातं. हे बघा, हे असं झालं आहे, तरी पण मी अजून थोडं पाणी घालून व्यवस्थित असं पातळच करते, मुलायम असं. हे बघा, हे असं पातळ वाटलं तरी ते लगेच घट्ट होत राहतं. त्यामुळे हे जास्त पाणी थोडं घालून हे आपण असं मळून घेऊया. हे कडक आले ना की त्याला ते लाईनी पडतात, सुरकुत्या पडतात, तसं होता कामा नये ना, त्यासाठी हे आपण थोडं पातळच मळून घ्यायचं छान असं. हे बघा, हे असं आपण ना पातळच ठेवायचं, नंतर परत ते सुकलं जातं. आणि थोडं झाकण मारून आपण आता पाक तयार करायला घेऊया. हे बघा, पाक करण्यासाठी आता मी ही 500 ग्राम साखर घेते. 600 ग्राम लागते, पण मी जास्त गोड नको म्हणून ही 500 ग्राम घेते. आणि ह्यामध्ये हे अशा प्रकारे आपण हे पाणी घालून घेऊया ह्याच मापाने. हे बघा, हे एक वाटी आहे तर आपल्याला हे 1.5 वाटी हे आपल्याला पाणी झालं. आणि हे साखर व्यवस्थित आपण विरघळू देऊया. हे बघा, ही साखर आपण छान अशी विरघळू द्यायची. आपल्याला काय हा एकतारी पाक वगैरे करायचा नाही, फक्त थोडा हाताला चिकचिकीतपणा लागला ना तरी बस झालं. अशा प्रकारे ही आता आपण यामध्ये साखर सर्व विरघळू द्यायची. हे बघा, ही सर्व साखर विरघळली की आपण ह्यामध्ये ही वेलची पावडर घालून घेऊया. आपण वेलचीचे बोंड पण घालू शकतो. ही मी वेलची पावडर घालते आणि थोडंसं अगदी नावाला केशर घालून घ्यायचं.
केशर असेलच हवं असं नाही आहे. आणि व्यवस्थित आपण हे ढवळून घ्यायचं, जेणेकरून साखरेला आपल्याला हाताला असं थोडं चिकचिकीत चिकचिकीत असं लागलं पाहिजे. तोपर्यंत हे आपण पाक करून घ्यायचा. हे बघा, आपल्याला जसा गुलाबजामुनला पाक हवा आहे तसाच हा पाक तयार झाला आहे. हे बघा, हे हाताला हे बघा चिकचिकीतपणा लागतोय. त्यामुळे आपण हे गॅस बंद करून झाकण मारून ठेवून द्यायचं, कारण हे गरमच राहिलं पाहिजे. थोडं तरी गरम हवं आहे, कोमट असलं तरी चालेल. ज्यावेळेला आपण ह्यामध्ये गुलाब जामुन टाकतो तोपर्यंत हे झाकण मारून ठेवून द्यायचं. आणि आता आपण गुलाब जामुन करायला घेऊया. हे बघा, आता आपण हे गुलाब जामुन वळायला घेऊया. आपल्याला हव्या त्याप्रमाणे. हे बघा नरम आहे ना, नाही तर आपण कमी पाणी घातलं असतं ना ते एकदम ते कडक कडक झालं असतं. त्यामुळे ना हे असं आपण नरमच घ्यायचं, हाताला थोडंसं तूप लावायचं आणि मग ते गोळे करायला घेऊया. हे बघा, हाताला पहिलं तूप लावून घेतलं. आता आपण हे आपल्याला हवे त्या आकारामध्ये गोळे करून घेऊया. हे नरम पीठ असल्यामुळे आहे ना ह्याला ना सुरकुत्या नाही पडणार बघा. आणि कडक केलं ना का आपल्याला लय जोर द्यावा लागेल, त्यामुळे ना थोडं पीठ नरमच मळायचं. हे बघा, हे बघा कुठे सुरकुत्या पडलेल्या दिसतात नाही ना. हे बघा, अशा प्रकारे मी हे बाकीचं दाखवते. हे बघा, पीठ बघा किती नरम आहे. अशा प्रकारे पीठ एवढं नरम हवं का नाही तर कडक पीठ असलं ना त्याला त्या लाईनिंग पडतात. हे बघा, हे बघा असं नरम असलं पाहिजे पीठ. हे बघा, हे बघा, आता आपण हे व्यवस्थित अलगद असा गोळा करून घ्यायचा, जेणेकरून त्याला लाईन पडत नाही, मग ते साखरेच्या पाकात घातले की फुटत नाही. त्याच्यामुळे पीठ कसं व्यवस्थित नरम असलं पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे मी आता हे बाकीचे सर्व करून घेते. हे बघा, पीठ घट्ट होऊ नाही द्यायचं, घट्ट झालं का ते हे होतं. त्यामुळे मी आता हे अशा प्रकारे हे बघा गोळे सर्व आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण करू शकतो. हे बघा, असे हे व्यवस्थित असे नरम, कारण ते नंतर परत आपण नरम ठेवल्यामुळे ते नंतर सुकतातच ना, त्यामुळे हे पीठ नरमच मळून घ्यायचं व्यवस्थित, मग गुलाब जामुन तुमचे होणार. हे बघा, हे आता पीठ सुकत येतं की नाही, मग जिथला भाग नरम असेल तिथला भाग घेऊन व्यवस्थित असं पीठ हे गोल आपल्याला गोळे करून घ्यायचे. हां, अशा प्रकारे. चला, हे बाकीचे मी अशा प्रकारे करून घेते.
हे बघा, अशा प्रकारे मी हे गोळे करून घेतले. आता आपण हे तळून घेऊया. थोडं मी ठेवलं, असं थोडे थोडे करून घ्यायचे, जेणेकरून काय माहिती आहे व्यवस्थित आपल्याला करता येतात. तर आता आपण हे तळून घेऊया. आता हे बघा, मी तेल तापत ठेवलेलं. तेल तापून झाल्यावर थोड्या वेळाने मी असं हे गॅस बंद ठेवला आहे. आपल्याला हे मंद आगीवरच करायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे मी हे सोडते यामध्ये. हे बघा, हे मी मंद आगीवरच केलं आहे आणि आपण असं हळूहळू असं ढवळून घ्यायचं चमच्याने. हे भाजून घ्यायचे असं. हे बघ, छान असे गुलाबजामुन भाजले ना छान लागतात. हे बघा, मी हा कलर येईपर्यंत भाजून घेतले. आता आपल्याला ना हे गरम गरमच साखरेच्या पाकात घालायचे, थंड झाल्यावर नाही घालायचे, गरम गरम असतानाच घालायचे आणि साखरेचा पाक थोडा गरम असतानाच ते घालून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे मी हे घालून घेते आणि आपण अशा प्रकारे बाकीचे पण करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपण हे सर्व तळून घेतले आणि व्यवस्थित असं गरम पाण्यात घातले ना, हे बघा, गरम पाण्यात घातले काय लवकर हे होतात, तयार होतात. हे बघा, अशा प्रकारे हे आपले गुलाबजामुन तयार आहेत. हे बघा, छान असा कलर आला ना, चव पण छान लागते या गुलाबजामुनची. हे बघा, छान असे आपले हे गुलाबजामुन तयार होतात. हे बघा, नरम आपण पीठ व्यवस्थित हे केलं ना मुलायम, तर आपल्याला हे अशा लाईनी वगैरे सुरकुत्या वगैरे पडत नाही, छान अक्के असे राहतात. अशा तऱ्हेने आपण हे गुलाबजामुन बनवून घेतले आहेत. हे बघा, छान असे आपले गुलाबजामुन तयार झाले आहेत मंडळी. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर इथेच थांबते, भेटत राहू. मस्त खा, मस्त राहा.